ठरलं तर मग आजच्या एपिसोडमध्ये दारू प्यालेली सायली माथेरानच्या रस्त्यावर अक्षरशः बागडत असते. बॅकग्राऊंडला गाणंही मी आले निघाले असं वापरण्यात आलं आहे. अर्जुन सायलीला सावरण्यासाठी सगळे प्रयत्न करत असल्याचे दाखवले आहे, मात्र ती तिच्याच धुंदीत असते. अर्जुनला लातही खावी लागते. त्याचं लक्ष नसताना ती एका हातगाडीवर चढते आणि त्याला धक्का द्यायला सांगते, तेव्हा तो नकार देतो. तेव्हा भर रस्त्यात ती भोंगाडं पसरते. येणारे जाणारे अर्जुनकडे संशयाने बघत असतात. काही लोक त्याला घेऊन तो तिला त्रास देतोय का असा जाबही विचारतात. शेवटी अर्जुन त्यांना त्यांच्या लग्नाचा फोटो दाखवतो आणि स्वतःची सुटका करून घेतो. त्या लोकांकडे मार खाता खाता कसाबसा अर्जुन वाचतो. दुसरीकडे महिपत साक्षीला फोन करतो, तेव्हा ती त्याला विचारते की तिला आता फोन का केला आहे. ती चैतन्यकडे आहे आणि त्याचा वापर करून ती अर्जुनचा बदला घेणार आहे. तेवढ्यात मागून चैतन्य येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो. एका क्षणासाठी तिला वाटतं की चैतन्यने तिचं सगळं बोलणं ऐकलं, पण असं काहीही झालेलं नसतं. सायली हातगाडीवर चढून नाचत असते आणि अर्जुन ती म्हणेल ते ऐकत असतो. एक वेळ अशी येते की तिच्या वेडेपणात तोही सहभागी होतो आणि रस्त्यावर डान्स करू लागतो. सायली तिच्या चप्पल, बांगड्या सारं काही फेकून देते, तेही अर्जुन उचलतो. तिथे गोळा करून ठेवलेला पालापाचोळाचाही सगळीकडे उधळण करते. एकंदरीत ती मनात येईल ते करत असते. रस्त्यावर बसून आकाश आणि चंद्राकडे बघत राहायचे. चंद्राकडे बघून म्हणते की मला हा पांढरा सूर्य खूप आवडतो. तेव्हा अर्जुन तिच्याकडे बघून म्हणतो की त्यालाही हा पांढरा सूर्य खूप आवडतो. सायलीकडे प्रेमाने बघतही राहतो. त्यानंतर सायली रस्त्यावर उभी असलेली सायकल घोडा समजून चालवू लागते. नंतर आईस्क्रीम खाण्याचा बालहट्ट करते. एखाद्या लहान मुलाप्रमाणे ती आईस्क्रीम खाते देखील. अर्जुनला तिचा हा भाबडेपणा खूप आवडतो. येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की अर्जुन खरंच सायलीला मनापासून प्रेम करेल का आणि तो आपलं प्रेम कशा प्रकारे व्यक्त करेल हे पाहणं खूप कौतुकास्पद ठरणार आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या बेल बटनला देखील क्लिक करायला विसरू नका. Thank you. Thanks for watching.